16 डिसेंबर आजची तारीख आणि आपसुकच आठवण 16 डिसेंबर 1971ची, म्हणजेच अतिशय महत्त्वाचा दिवस. आपल्या भारताने 1971 साली बांगलादेशची ज्या युद्धामुळे निर्मिती झाली तो हा दिवस, ज्या दिवशी युद्धविराम झाला आणि पाकिस्तानतर्फे नियाझी आणि आपल्या भारतातर्फे लेफ्टनंट जनरल जगजित सिंगजी या दोघांनी या युद्धविरामाच्या करारावर स्वाक्षऱ्या केल्या. मग 93,000 पाकिस्तानचे सैनिक ते भारताच्या ताब्यात आले. आता त्यांना इतक्या मोठ्या संख्येने या सैनिकांना बंदिवान म्हणून ठेवायचं कुठे, हा तर भारतापुढं मोठा प्रश्न. त्याच्यामुळं मग कलकत्त्यामधून अशा काही रेल्वे या सैनिकांना घेऊन खचाखच भरून 12-12, 15-15 बोगीच्या रेल्वे तयार केल्या गेल्या आणि त्यांना निरनिराळ्या जेलमध्ये पाठवण्याची व्यवस्था सुरू झाली. म्हणजेच या युद्धाला तर विराम मिळाला, बांगलादेशची निर्मिती झाली, स्वाक्षऱ्या झाल्या, त्यानंतर वातावरण युद्धाचं सगळं निवळलं. आपसुकच जगजित सिंगजी आणि आपले हे जे काही नियाझी म्हणून अधिकारी होते पाकिस्तान सैन्याचे, हे दोघं गप्पा मारत बसले. थोडेसे निवांत क्षण त्यांना या युद्धानंतर मिळाले होते आणि मग अशाच गप्पा सगळ्या झाल्या. सैनिकांची तजवीज कशी लावायची, कुठे ठेवायचं यासाठी निरनिराळ्या प्रांतांमधल्या जेलकडं या ट्रेन रवाना झाल्या, अर्थातच योग्य त्या सुरक्षेसह. अशीच एक ट्रेन आपल्या आजचा अहिल्यानगर, तिथे विसापूरला जे जेल आहे तिथे काही सैनिकांना ठेवण्यासाठी 12 बोगी भरून कलकत्त्याहून एक ट्रेन निघाली आणि मग या ट्रेनला हिरवा झेंडा दाखवला. या सैन्याची सगळी व्यवस्था, आपल्या पाकिस्तानच्या बंदिवान सैन्याची सगळी नीटनेटकी व्यवस्था लागल्यानंतर हे दोन अधिकारी थोडेसे निवांत क्षण मिळाल्यानंतर, आता युद्ध तर संपलंय, युद्धामध्ये तुम्ही एकमेकांचे नक्कीच दुश्मन, कारण शेवटी आपण आक्रमण करतोय कोणीतरी कुणावर आणि दुसरा आक्रमण परतवून लावतोय, नक्कीच एकमेकांचे शत्रू आहेत. दोन्हीकडची तशी पाहिले तर मनुष्यहानी खूप झाली, परंतु तसं पाहिलं तर आटोक्यात आलं युद्ध, म्हणूनच दोन्ही देशांनाही खूप बरं. आता हे नियाझी आणि आपले लेफ्टनंट जनरल गप्पा मारत बसलेत.
साहजिकच नियाजींना त्यांनी आपल्या घरी आमंत्रित केलं की चला, आता युद्ध तर संपलंय, चलो मेरे घर पे खाना खाएंगे, खाने का बंदोबस्त मैं करने लगाता हूं, असं म्हणून नियाजींना आपल्या या लेफ्टनंट जनरलनी, या साहेबांनी घरी घेऊन गेले. घरी गेल्यानंतर अर्थातच आर्मीचं एक वचन असतं, जो कुछ भी होता है आर्मी में, फ्रंट पे या उनके ड्यूटी के कालावधि में, उसके बारे में वो एक लफ्ज़ भी अपने परिवार के साथ भी साझा नहीं कर सकते. जब तक ड्यूटी पर है तब तक तो नहीं ही करते, और ड्यूटी खत्म होने के बाद उनके कुछ उसूल होते हैं. हर चीज़ परिवार के सदस्यों के सामने, दोस्तों के सामने बयां की नहीं जा सकती. उनका जो प्रशिक्षण होता है उसमें ये सब कुछ तो सिखाया जाता है. नियाजी साहेब आमंत्रणाचा स्वीकार करून आपल्या लेफ्टनंट जनरलच्या बंगल्यावर जेवायचं आमंत्रण म्हणून गेले. छानपैकी इकडच्या तिकडच्या गप्पा मारल्या, मुलाबाळांशी हसत खेळत गप्पा झाल्या या नियाजी साहेबांच्या. कोण काय करतं काय नाही, परिवाराशी सगळे चांगले मिळून मिसळून त्यांनी गप्पा मारल्या आणि मग यथावकाश त्यांचं जेवण वगैरे व्यवस्थित पार पडलं. आणि बेसिनकडे हात धुवायला जाताना या पाकिस्तानच्या नियाझी साहेबांनी, जनरलनी जोरात पाय आपटून एका दिशेला बघून सॅल्यूट ठोकला. सगळे आश्चर्यचकित झाले. आत्ता नियाझी साहेबांनी सॅल्यूट करण्यासारखी आपल्या घरात कोण बंगल्यात व्यक्ती आली आहे, म्हणून सगळ्यांनी कुतूहलाने त्या दिशेला पाहिलं तर नियाझी साहेबांनी चक्क सॅल्यूट केला होता मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत, भारताचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांचा फोटो होता. आपल्या या लेफ्टनंट जनरल यांच्या घरी एक मोठी तस्वीर लावलेली होती, छत्रपती शिवाजी महाराजांची तस्वीर. आणि त्या तस्वीरीकडे बघितल्यावर या पाकिस्तानच्या जनरलनी, नियाझी साहेबांनी मस्तपैकी आर्मी स्टाईलमध्ये पाय ठोकून कडक सॅल्यूट मारला. तेव्हा सहजच आपल्या या लेफ्टनंट जनरलच्या मिसेसनी विचारलं की इतना प्यार हमारे शिव छत्रपती महाराज के लिए आपके दिल में है? नियाजी उत्तरले, भाभी जी, ये तो एक सैनिक का तहे दिल से सैल्यूट था एक सेनापति को. मित्रांनो, शिवरायांचं जे काही कार्य आहे, हिंदवी स्वराज्याची स्थापना आणि मग या स्वराज्यावरती चालून येणारा मग तो कोणीही असो, मग तो मुसलमान असो अगर कोणी गद्दारी करणारा ब्राह्मणसुद्धा असो, ज्यांनी ज्यांनी या स्वराज्याशी गद्दारी केली त्यांना त्यांना या छत्रपती शिवरायांनी योग्य ती जागा वेळीच दाखवलेली आहे. असं नव्हतं की छत्रपती शिवराय फक्त मुघलांचेच दुश्मन होते, असं नव्हतं. जे जे आपल्या महाराष्ट्रात गद्दारी करत होते स्वराज्याशी ते ते सगळे शिवरायांचे दुश्मन होते आणि ज्याला त्याला त्यांनी त्या त्या ठिकाणी जरब बसवलेली आहे. आता हा शिवरायांचा इतिहास जर्मनमध्ये, फ्रेंचमध्ये अभ्यासामध्ये अंतर्भूत केलेला आहे आणि आपल्याकडं आपलंच आराध्य दैवत आपण थोडंसं का बरं अभ्यासातनं दूर ठेवलंय याची शोकांतिका संपली पाहिजे. समग्र इतिहास छत्रपती शिवरायांचा. आत्ता नुकताच आपला इंडियन नेव्ही डे हा पण सेलिब्रेट झाला. आपल्या आरमाराची सुरुवात छत्रपती शिवरायांनी केली म्हणून त्यांना तिथे खूप मोठा सन्मान दिला जातो त्या दिवशी. आणि खरंच अष्टावधानी राजा होता तो. कधी कधी इतिहासामध्ये काही चुकीचं शिकवलं जातं. असंही म्हटलं जातं की अफजल खान हा फक्त मुसलमान होता म्हणून त्याचा कोथळा काढला होता का? बिलकुल नाही. अफजल खान हा मोगलांच्या इशाऱ्यावर हिंदवी स्वराज्यावर चाल करून आलेला एक सेनापती होता. मग तो त्याचा जात किंवा धर्म इथे काहीही देणं घेणं नव्हतं शिवरायांना. तसाच त्याच्याच सोबत आलेला एक ब्राह्मणसुद्धा सेनापती शिवरायांनी कापून टाकला. मग त्याची जात धर्म, तो महाराष्ट्राचा इथला ब्राह्मण, मग त्याला मारायचं नाही असं काही झालं का? नाही. गद्दार हा गद्दार असतो, त्याला कोणताही धर्म नसतो, कोणतीही जात नसते. हेच आपल्या स्वराज्याचं ब्रीदवाक्य असतं. जिथे सुशासन आहे, जिथे चांगलं प्रशासन द्यायचं आहे आपल्याला, तिथं मग कुठलाही जाती धर्माचा माणूस असो, त्यांनी जर या स्वराज्याविषयी गद्दारी केली तर त्याचं मरण निश्चित. हे छत्रपती शिवरायांनी न्यायाचं घालून दिलेलं एक चांगलं उदाहरण आहे. अशी अनंत उदाहरणं आहेत छत्रपती शिवरायांच्या काळातली, संभाजी महाराजांच्या काळातली अनंत उदाहरणं आहेत. ज्यांनी ज्यांनी गद्दारी केली त्यांना अद्दल घडवली गेली आहे. पण अर्थातच छत्रपती संभाजीराजांचा मृत्यू हा आपल्यातल्याच लोकांनी गद्दारी केल्यामुळं ते जावळीच्या खोऱ्यात पकडले गेले आणि त्यानंतरचा इतिहास सर्वश्रुत आहे.
सांगायचं तात्पर्य हे की आज या पाकिस्तानच्या जनरलने 1971 साली युद्ध संपल्यानंतर लेफ्टनंट जनरलजींच्या घरामधल्या या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मोठ्या तस्विरीसमोर कडक सॅल्यूट ठोकला. ही आत्मीयता शत्रूच्या मनात सुद्धा नेहमीच असायची. इतिहासात याच्या नोंदी आहेत. अगदी अशीही नोंद आहे की औरंगजेबाला सुद्धा छत्रपती शिवरायांचं जेव्हा देहावसान झालं, हा निरोप कळाल्यावर औरंगजेबसुद्धा या अल्लाह जन्नत के दरवाजे हमारे शिवबा के लिए खुले रखना, अशी काहीशी प्रार्थना त्यांनीसुद्धा केली. म्हणजे पहा, ज्याच्याशी आयुष्यभर शत्रुत्व, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुलाला छत्रपती संभाजी महाराजांना छळ करून मारलं, त्या शत्रूच्या मनात सुद्धा आपले हे राजे गेल्यानंतर, त्यांचं देहावसान झाल्यानंतर त्याच्या मनामध्ये सुद्धा अशा भावना निर्माण होतात. म्हणजे किती थोर मनाचा आणि किती थोरवी कमावलेली ही व्यक्ती होती, देव माणूस. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराज की जय असं म्हणताना अंगातलं रक्त आपोआप सळसळतं. मित्रांनो, आज शत्रूचा एक जनरल आपल्या या तस्विरीसमोर असा नतमस्तक होतो आणि आज 350 वर्षानंतर सुद्धा ती जादू कधीही कमी होत नाही. कुठल्याही खचलेल्या माणसाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या तस्विरीसमोर न्या आणि त्याला तिथं नमन करायला लावा, नाही त्याच्या अंगात चैतन्य आलं तर मी महाराष्ट्राचा नाही. इतकं स्फुरण त्या एका तस्विरीकडे बघितल्यानंतर 2-3 मिनटं त्या तस्विरीसमोर शांतपणे थांबलात तरी तुम्हाला चैतन्य मिळू शकतं, हा माझा विश्वास आहे. पुन्हा एकदा छत्रपती शिवरायांना या प्रवीचे सुद्धा करोडो कडक सॅल्यूट. ता कयामत छत्रपति शिवाजी महाराज ये नाम इस पृथ्वी पे बस ऐसे ही बने रहेगा. जिन लोगों ने इस मिट्टी के लिए अपना खून बहाया है, उस हर एक शहीद को भी प्रवी तहे दिल से कड़क सैल्यूट ही करता है. उनकी यादों को ताज़ा रखते हुए जीने की कोशिश हर भारतीय को ज़रूर करनी चाहिए. इतनी ही विनती करते हुए आज के एपिसोड से चलता हूँ दोस्तों. 1971 त्या युद्धाला 53 वर्ष झाली बांगलादेशची निर्मिती होऊन, पण त्यावेळेस जो बांगलादेश मुक्त झाला होता, आज वेगळ्या अर्थाने या बांगलादेशाला मुक्त करण्याची वेळ, वाईट वेळ आलेली आहे. अर्थातच भारताने संयम राखला आहे आणि राखावा लागतोय, कारण काही परदेशी शक्तींना भारत हा युद्धात खेचला गेला पाहिजे आणि त्यांची इकॉनॉमी ढासळत गेली पाहिजे. भारत जो काही नाव कमावतोय आज जगभर, ते नाव कुठेतरी कमी झालं पाहिजे आणि फायनान्शियल सेटबॅक भारताला बसला पाहिजे, अशी अनेक देशांची इच्छा आहे. आणि त्याच दृष्टिकोनातनं बांगलादेशमध्ये कट्टरपंथीय लोक हिंदूंना त्रास देत आहेत आणि आपल्या भारत सरकारला उचकवण्याचा प्रयत्न करतायत. अशा वेळेस प्रत्येक गोष्टीतली बारीक माहिती आपल्या प्राईम मिनिस्टरपर्यंत पोहोचतीये आणि मग आपले जे काही महत्त्वाचे लोक असतात वरचे, ते लोक अतिशय विचारविनिमय करून प्रत्येक निर्णय घेत असतात. म्हणून बांगलादेशमध्ये हिंदूंवरती अत्याचार होतोय तरी सरकार गप्प आहे, मूग गिळून गप्प बसलं आहे, असा एक कॉमन मॅनच्या डोक्यात जो विचार सध्या चालू आहे त्या विचाराला थोडासा फाटा देऊन रशिया युक्रेन का युद्ध झालं, किती दिवस चाललंय, कोणाची खळगी भरली जात आहेत, कोण हत्यारं प्रॉडक्शन जास्त आहे, कोण हत्यारं विकतंय दोन्ही देशांना, याचा जरा सखोल आपण अभ्यास केला आणि तिथं होणारा इकॉनॉमीवरचा परिणाम, तिथं लागलेली वाताहत, तिथं झालेले मृत्यू, सिव्हिलियन लोकांची सुद्धा वाट लागली आहे. मग हे सगळं आपल्या भारत देशाला परवडण्यासारखं कधीही नाही आहे. त्या देशांपेक्षा आपली लोकसंख्या अफाट आहे आणि जर युद्धामध्ये भारत आत्ता ओढला गेला तर दोन चार देश टपून बसले आहेत, ते देश त्या देशाला मदत करू शकतात आणि युद्धाचा वणवा नुसता दोन देशात नाही तर तो आपल्या आसपास सगळ्याच शत्रूंना एक मौका मिळू शकतो, असा गांभीर्याने प्रत्येक कॉमन मॅनने विचार करावा, इतकीच मी याच एपिसोडमध्ये अगदी कळकळीची विनंती करतो. कोणतेही निर्णय कॉमन मॅनला वाटतं की चलो यार घुस देंगे, घुसकर मारेंगे. अरे हे बोलणं सगळं सोपं असतं, पण आपल्या पूर्ण देशातल्या प्रत्येक कोपऱ्या कोपऱ्यातल्या व्यक्तीचा, प्रत्येक माणसाचा, गरिबांचा, सगळ्यांचा विचार करावा लागतो आणि मग असे निर्णय घ्यायचे असतात. आणि सद्य परिस्थितीमध्ये जर कुठेही काही युद्ध पेटलं तर आता युद्ध ही पूर्वीसारखी राहिली नाही आहेत. Every country is utilizing modern technology. त्यामध्ये मग मिनी ड्रोन्स आहेत, व्हायरस सोडणं आहे, अनेक प्रकारची अस्त्र. कदाचित खूप मोठं युद्ध भडकलं तर अण्वस्त्रांचा मारा होऊ शकतो. पुन्हा एकदा हिरोशिमा नागासाकी, पुन्हा एकदा मनुष्यहानी, प्रचंड मनुष्यहानी, पृथ्वीचा नाश होण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. म्हणूनच कोणत्याही देशांतर्गत युद्ध हे आजकाल आपल्या मानवजातीला परवडणारं कधीही नाही, कधीही नसणार आहे आणि होऊ नये हीच प्रार्थना. याच प्रार्थनेसह चलतो मित्रांनो, पाहत राहा, ऐकत राहा Kavi Pravi show YouTube channel, the only channel with full of variety. Jai Hind, Jai Bharat.